नमस्कार कोल्हापूरकर, आज करवीर निवासिनी श्री अंबाबाईची पूजा दशमहाविद्येतील दुसरी महाविद्या म्हणजेच देवी ताराच्या रूपात बांधण्यात आली आहे. देवी पार्वतीचेच एक रूप म्हणून देवी ताराला ओळखले जाते. देवी तारा म्हणजे ती शक्ती आहे जी आपल्या अडीअडचणीच्या वेळेस, समस्यांच्या वेळेस आपल्याला त्यातून सुखरूप बाहेर काढते. तसेच देवीला महादेवांच्या आईचा दर्जाही दिला जातो. ज्यावेळी ऋषी दुर्वासांच्या श्रापामुळे सर्व देवांची शक्ती कमी झाली होती, तेव्हा देवांनी असुरांच्या सोबत समुद्रमंथन केले. समुद्रमंथनावेळी 14 रत्ने उत्पन्न झाली. त्यामधील एक होतं हलाहल. हे हलाहल इतकं अपायकारक होतं की याचा एक थेंब जरी पृथ्वीवर पडला असता तरी त्याच्या प्रभावातून संपूर्ण ब्रह्मांड, संपूर्ण पृथ्वी नष्ट झाली असती. ब्रह्मांडाला या संकटातून वाचवण्यासाठी महादेवांनी हलाहल विष प्राशन केले. हलाहल विषाने आपला प्रभाव महादेवांच्या शरीरावर दाखवायला सुरुवात केली. महादेवांच्या पूर्ण शरीराची लाही लाही होऊ लागली. या वेदनेत महादेवांनी आदिशक्तीला हाक दिली. आदिशक्ती देवी ताराच्या रूपात प्रकट झाली आणि नवजात बालकामध्ये महादेवांचे रूपांतर केले. देवी ताराने महादेवांच्या शिशु रूपाला आपल्या जवळ घेतले आणि आपले दूध पाजले. दुधाच्या शक्तीमुळे हलाहल विषाचा प्रभाव कमी होऊ लागला आणि महादेवांची वेदनेतून मुक्तता झाली. अशा जगज्जननी तारिणीला माझा नमस्कार.
मूर्धज ग्रंथिश्रेणी.